नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. Career after twelfth, बारावी सायन्स नंतर करिअरचे हे पर्याय उपलब्ध. बारावी झाल्यानंतर कोणते पर्याय सायन्सच्या विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे हे या व्हिडिओमधून डिस्क्रिप्शन करणार आहोत किंवा वर्णन करणार आहोत. आणि या संदर्भातली बातमीचं टायटल आहे आफ्टर करिअर ट्वेल्थ, बारावी सायन्स नंतर करिअरचे हे पर्याय उपलब्ध. बारावीची परीक्षा नुकतीच विद्यार्थ्यांनी दिली असून निकाल लागल्यानंतर त्यांना माहिती प्राप्त व्हावी या उद्देशाने हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. तर चला या व्हिडिओचे स्पष्टीकरण करूया. Career options after twelfth science. बहुतेक लोकांना केवळ बारावी सायन्स नंतर अभियांत्रिकी आणि वैद्यकीय अभ्यासक्रमाबद्दल माहिती असते, पण बारावी सायन्स आणि अभियांत्रिकी व वैद्यकीय अभ्यासक्रमाशिवाय इतर बरेच पर्याय उपलब्ध आहेत. बारावी करिअरचे कोणकोणते पर्याय आहेत? तर विद्यार्थी हा बारावी विद्यार्थ्याच्या जीवनातील खूप महत्त्वाचा टप्पा आहे, तर टर्निंग पॉइंट आहे. म्हणून या संदर्भात बारावी नंतर घेतलेले अभ्यासक्रम भविष्यात विद्यार्थ्याच्या करिअरचा पाया रचतात. म्हणूनच विद्यार्थ्यांना करिअरची महत्त्वपूर्ण पर्याय संबंधी माहिती देणे आवश्यक आहे. म्हणून बारावी नंतर विज्ञान आणि वाणिज्य शाखेतील करिअरचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत आणि म्हणूनच सायन्स शाखेतील विद्यार्थ्याकडे अन्य विद्यार्थ्यापेक्षा अधिक पर्याय उपलब्ध आहेत. विज्ञान शाखेतील विद्यार्थी art and humanities and commerce course मध्ये भाग घेऊ शकतो, परंतु वाणिज्य आणि कला शाखेतील विद्यार्थी विज्ञान अभ्यासक्रमात भाग घेऊ शकत नाही. तसेच बहुतेक लोकांना बारावी सायन्स नंतर अभियांत्रिकी आणि वैद्यकीय अभ्यासक्रमाची माहिती असते, इतर अभ्यासाची माहिती नसते. पण बारावी सायन्स नंतर अभियांत्रिकी व वैद्यकीय अभ्यासक्रमाशिवाय इतर पर्याय सुद्धा उपलब्ध आहेत. त्या सर्व पर्यायाची माहिती येथे पाहणार आहोत. तर एक बारावी विज्ञान नंतर पी सी एम कोर्स चे पर्याय कोणकोणते आहेत तर ते पहा. या अभियांत्रिकी B Tech B, aeronautical engineer, automobile automobile अभियांत्रिकी, सिव्हिल अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन अभियांत्रिकी, औद्योगिक अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान, इन्स्ट्रुमेंट अँड कंट्रोल अभियांत्रिकी, केमिकल अभियांत्रिकी, खाण अभियांत्रिकी, इलेक्ट्रिक अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, सागरी अभि सागरी अभियंता I N N G, print व माध्यम तंत्रज्ञान, परमाणु अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, डेअरी तंत्रज्ञान, त्यानंतर मेकॅनिक इंजिनियर हा पहिला अभ्यासक्रम झाला. दुसऱ्या अभ्यासक्रमामध्ये architecture, computer application, merchant navy, Nautical technology मधील B S C, naval architecture and ship building मधील बीटेक, बीएससी भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, जीवशास्त्र, खगोलशास्त्र, फॉरेन्सिक विज्ञान, भूविज्ञान, कृषीशास्त्र, माहिती तंत्रज्ञान शास्त्र, सांख्यिकी शास्त्र, औद्योगिक रसायनशास्त्र, फॅशन तंत्र तंत्र तंत्रज्ञान, home science, nutrition, clothing and textiles, extension and communication, समुद्री विज्ञान, मानवी विकास आणि कौटुंबिक अभ्यास, फॅशन डिझाईन, पर्यावरण विज्ञान इत्यादी विषयी अभ्यासक्रम आहेत. आठ व्यावसायिक पायलट, त्यानंतर ॲव्हि ॲव्हिएशन विज्ञान मधील बीएससी, संरक्षण. बारावी पी सी बी नंतरचे अभ्यासक्रम पाहूया. M B B S, B D S दंत चिकित्सा, B A M S Ayurvedic, B H M S homeopathy, B U M N Unani, B A Y N निसर्ग उपचार आणि यौगिक विज्ञान, B A S M S सिद्ध चिकित्सा व विज्ञान, पशुवैद्यकीय व सेवा पशुसंवर्धन, फिजिओथेरपिस्ट, बीएससी व्यावसायिक therapist, B S C nutrition and digest integrate M S C, B S C biotechnic, B S C दंत दुग्ध तंत्रज्ञान, nursing, radiology, prosthetic and orthotic and automatics and automati, त्यानंतर B S C speech and language pathology, B S C anthropology, B S C radiography, B S C पुनर्वसन therapy, B S C food technology, B S C horticulture विभाग, बीएससी होम सायन्स, न्यायवैद्यक, B S C of pharmacy, B M L T medical technology, B O T application therapy. बारावी सायन्स आणि बिझनेस आणि कॉमर्सच्या साठी असणारे अभ्यासक्रम पुढील प्रमाणे आहेत. B Com hotel management, retail management B A, retail management मध्ये बी ए, त्यानंतर हॉटेल मॅनेजमेंट बीएससी, त्यानंतर फॅशन मर्चेंडायझिंग अँड मार्केटिंग मधील B A, travel and tourism management मध्ये B A, bachelor of business economics, bachelor of international business business and finance, त्यानंतर management studies, bachelor of management administration, booking and insurance, charter account, company secretary. बारावी सायन्स नंतरचे डिप्लोमाचे कोर्स आहेत. वरचे आतापर्यंतचे पदवीचे अभ्यासक्रम होते, हे पदविकेचे अभ्यासक्रम आहे. Nutrition and digestive systems diploma, diploma nursing, textile design मध्ये diploma, textile in computer engineering, diploma in web design, diploma in fashion design, civil engine इंजिनिअरिंग मध्ये डिप्लोमा, इन्शुरन्स इमिशन्स टेक्नॉलॉजी मध्ये डिप्लोमा, ड्रॉइंग अँड पेंटिंग मध्ये diploma, drawing in dress design, diploma in computer hardware, diploma in animation and multimedia, diploma in air hostess crew, diploma in invest management, chemical engineer मधील डिप्लोमा, सॉफ्टवेअर अँड नेटवर्किंग मधील डिप्लोमा, फॉरेन लँग्वेज मध्ये डिप्लोमा, अशा प्रकारचे विविध डिप्लोमा मध्ये अभ्यासक्रम बारावी सायन्स नंतर उपलब्ध आहे. बारावी सायन्स नंतर कोणते अभ्यासक्रम विद्यार्थ्यांनी निवडावे, त्यांच्या बुद्धी आणि गुण आणि क्षमता ओळखून पालकांनी आपल्या मुलांना योग्य ती शाखा निवडावी. याकरता एवढ्या अभ्यासक्रमाची माहिती Active Education YouTube चॅनलने दिली आहे. आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.